मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरामधून आज एका स्पर्धकाचा प्रवास संपलेला आहे. तर या आठवड्यामध्ये 5 सदस्य नॉमिनेट झालेले, यामध्ये अरबाज, निक्की, वर्षा, जान्हवी, सूरज. पण या नॉमिनेट झालेल्या सदस्यांच्या व्यतिरिक्त बिग बॉसच्या घरामधून एका वेगळ्याच सदस्याने निरोप घेतलेला आहे. चला तर मग पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तर या आठवड्याचा फायनल वोटिंग ट्रेंड आलेला आहे. यामध्ये नंबर 5 वरती अरबाज पटेल, नंबर 4 वरती वर्षा उसगावकर, नंबर 3 वरती निक्की तंबोली आणि नंबर 2 वरती जान्हवी किल्लेकर ही आहे. तर नंबर 1 वरती सूरज चव्हाण हा स्पर्धक आहे. तर वोटिंगनुसार अरबाज पटेल नाही तर वर्षा उसगावकर यांच्यामधील एकाचा प्रवास संपणार आहे. परंतु बिग बॉस हे वर्षा उसगावकरांना या आठवड्यामध्ये काढणार आहेत, पण त्यांच्या अगोदरच संग्राम चौगुले याने घराचा निरोप घेतलेला आहे. कारण संग्रामच्या हाताला जी दुखापत झालेली आहे ती साधी सुधी नसून त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, त्यामुळे त्याला उपचारासाठी घराचा निरोप घ्यावा लागलेला आहे व याच कारणामुळे नॉमिनेट झालेल्या सदस्यांचा आपल्याला इव्हिक्शन पाहायला मिळू शकणार नाही. एकंदरीतच या आठवड्यामध्ये संग्राम चौगुले याने घराचा निरोप घेतलेला आहे. तर मित्रांनो, बिग बॉसने घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.